आपला म्युच्युअलमध्ये डिवोर्स झालेला आहे. हां, तर मिस्टर मिलिंद आणि मिस स्वरा, तुमच्या लग्नामध्ये स्वराच्या वडिलांनी ज्या काही वस्तू दिल्यात त्या वस्तू तुम्हाला त्यांना परत करायच्या आहेत. कबूल आहे? कबूल आहे. हां, तसेच स्वरा यांच्या पुढच्या आयुष्यासाठी रोख रक्कम 10 लाख रुपये तुम्हाला त्यांना द्यायचे आहेत. कबूल आहे? कबूल आहे. <clears throat> हां, तर मिस स्वरा, 10 लाख रुपये दिल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला कुठलीही पोटगी मिळणार नाही. कबूल आहे? हां, पोटगी मिळणार नाही. बर, आणि मिस स्वरा, तुम्हाला लग्नामध्ये जे काही दागिने दिले आहेत ते दागिने तुम्हाला परत करायचे आहेत.
एक मिनिट, एक मिनिट. दागिने का परत करायचे? अहो, दागिने तर मुलीचं भूषण असतं ना. बोला ना पप्पा तुम्ही.
हो, भूषण असतं मुलीचं.
दादा, त्याचे दागिने आपण त्याला परत करतो.
अरे अगं पण
दादा प्लीज हा.
हा, कबूल आहे. <clears throat> बर, आता मिस्टर मिलिंद, तुमच्या मुलीचा ताबा हा तुमच्या मिस स्वरा यांच्याकडे राहील, हे कोर्टाच्या नियमानुसार. हा, आणि हा तुम्हाला कोर्टाच्या नियमानुसार महिन्यातून एक वेळा तुम्हाला तुमच्या मुलीला भेटता येईल. हा हा, कबूल आहे? कबूल आहे? कबूल आहे तुम्हाला, कारण ते सगळं झालेलं आहे आता, आहे का नाही? बरं, आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे. घ्या चहा, घ्या चहा. तुम्ही आज दिवसभरात तुम्ही कधीही यांच्या राहत्या घरी जा, त्या वस्तू घ्या. तसं सगळं व्यवस्थित असल्यामुळे मला काय तिथे यायची गरज नाही, <laughs> आहे का नाही? तर तुम्ही तिथं बिंदास जाऊ शकता. मला फक्त दोन सह्या हव्या आहेत तुमच्या बॉन्डवरती. या ठिकाणी सही करा. हा, इथे. हा, तुम्ही पण सही करा. तर हा, वेटर, बिल. हा.
अरे काय मूर्ख आहे का रे तू? मागच्या वेळेस बी असंच केलं तू, डायरेक्ट माझ्याकडेच बिल आणून देतो. अरे आपण काय, मी काय पहिल्यांदा येतोय का? कसे तुम्हाला माहिती आहे ना की बिल कोण देतोय? क्लायंट देतात ना, तसं त्यांच्याकडे द्यायचं. <coughs> हा, तर तुम्ही आज कधी जाऊ शकता, तर काय माझी यायची गरज नाही. हं? चला येऊ का मग मी?
या पप्पा. कुठे ठेवले सामान? आतमध्ये. पप्पा तुमच्याकडे यायले बघू जरा.
हो.
या. जा बेडरूम मध्ये टॉयज खेळ. बर पप्पा, टीव्ही ठीक आहे बघ, टीव्ही इथे दिसतोय.
हा.
टेबल फॅन इथे टेबल.
इथे आहे.
पप्पाला मिस केलं?
हो, खूप सारं. पण मम्मा मला इथे येऊनच नव्हती देत.
व्हॅक्युम क्लीनर हा, ठीक आहे.
तिकडे आहे.
स्वरा.
हा, 2 मिनिटं.
गॅस शेगडी हा, इथे आहे.
इथे, हा.
आजूची कार गाडी हा इथे आहे.
तिथे हा.
सुटकेस 3 दिसत आहेत का? हा, इथे.
आहे.
फ्रीज, फ्रीज दिसत नाहीये कुठे. विकला का काय आहे बेवड्याने?
बेवडा नाहीये तो.
आता तो बेवडा असला काय आणि नसला काय, काय फरक पडणार आहे? चल पुढे बघ.
हंडे खुर्च्या, खुर्च्या बाहेर होत्या. आणि कपड्याच्या 3 बॅगा हा इथे इथे.
हा आहे.
बर, अजून बाकीची भांडी इथे.
हा, सगळी भांडी आहेत तिथे.
हा.
तुला कुकर हवा होता ना, तू कुकरचा बोललात ना?
हा, हो, इथे कुकर आहे.
कुकर, अजून
ज्युसर हा ते तिथे.
आता तिकडे गेल्यावर आजी आजोबांना त्रास द्यायचा, मम्माला त्रास द्यायचा आणि शहाण्यासारखं वागायचं.
आपण एकत्र का नाही राहत?
पप्पाला खूप काम असतं ना बेटा?
हो.
पप्पाकडे आता मोठा प्रोजेक्ट आलाय. काय आलाय?
मोठा प्रोजेक्ट.
मोठा प्रोजेक्ट आलाय. तो कम्प्लीट झाला की मग आपण एकत्र राहणार.
मला तुझ्या बिना करमत नाही. आणि मला प्रेम मामा आणि आजी नाही आवडत. आज आजी पण नाही आली आणि ती सारखीच तुला बेवडा बेवडा बोलते, मला नाही आवडत ते.
असं नाही बोलत. प्रॉब्लेम काय माहिती का?
काय?
तुझ्याकडे ना तिकडे टॉईज नाही.
हम्म.
नाहीत ना?
नाही.
तर मी तुला टॉयज आणून दिले तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, आहे का नाही? तुला टॉयज आणून देतो. हं? 2 मिनिटं थांब. येलो टॉयज आणि हा तुझा ऑगी.
आगी.
हं? बस खेळ.
हे दागिने तुझे.
नाही, राहू दे तुलाच, पुढे कामी येतील तुझ्या. आणि ते लोन अप्लाय केलंय मी, 7-8 दिवसांमध्ये डिस्बर्समेंट होऊन जाईल, सॉर्ट आउट होऊन जाईल, ते काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे देऊन टाकेल मी, काही प्रॉब्लेम नाही.
दे, तो टेम्पोवाला येईल, सगळं सामान वगैरे भरेल तो, आपण निघूया आता. हं? चल आदू. चल आदू, चल.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे ना, हे
हा, राहू दे, राहू दे, ते टेम्पोवाला येईल. टेम्पोवाला येईल.
स्वरा, ते ऐक ना, ते हे बघ, झालं व्हॉटेवर, ते पैसे मी एक 7-8 दिवसात देऊन टाकेल. आणि हा ते सामान वगैरे सगळं व्यवस्थित बघून घे, म्हणजे पण ते व्यवस्थित एकदम. आणि ऐक ना, ते झालं यार त्या दिवशी जे पण ऍक्च्युली मी तुला मारायला नको होतं, पण I am sorry. आणि
आणि काय?
आणि काळजी घे तुझी, मधूची आणि
Milind, I am sorry, I am sorry Milind. तू इतका प्रयत्न केलास मला भेटायला, मी माझ्या इगो मध्येच राहिले. I am sorry. मला हे काहीच नकोय, मला हे नकोय, मला हे काहीच. आपण एकत्र राहूयात परत. I am sorry.
What is this? दीदी, काय चाललंय?